श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या रविवारी 7 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि तसंच 2025 या वर्षातली उद्याची शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थी गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. आणि या संकष्टी चतुर्थीचं व्रत करून, उपवास करून गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केल्याने सर्व संकटांपासून, दुःखांपासून आपल्याला सुटका मिळते. संकष्टी चतुर्थी ही विघ्नहर्ता आणि सुखकर्ता गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे व्यक्तीला अपार धन, सुख, संपत्ती प्राप्त होत असते. गणपती बाप्पांची विशेष कृपा त्या व्यक्तीवर होते आणि गणपती बाप्पांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळतं. त्या व्यक्तीची भरभरून प्रगती होते. त्या व्यक्तीच्या घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होते. आणि उद्याची संकष्टी चतुर्थी ही या 2025 या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली तर यामुळे त्यांच्या विशेष कृपा आशीर्वादासोबतच आपल्याला धन, ऐश्वर, सुख, समृद्धी, संपत्ती आणि उत्तम आयुरारोग्याची प्राप्ती होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख नाहीसे होतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जी काही कामं खूप दिवसांपासून अडलेली आहेत, रखडलेली आहेत, खूप प्रयत्न करूनसुद्धा ती कामं पूर्ण होत नाही आहेत, तर ती कामंसुद्धा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने ती कामं पूर्णत्वास जातात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने त्या कामांमध्ये कुठल्याही अडचणी निर्माण होत नाहीत आणि निर्विघ्नपणे ती कामं पूर्ण होतात. आणि म्हणूनच उद्याच्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, दुःख टळून जातील. जे कुठलं संकट नवीन वर्षामध्ये आपल्यावर येणार असेल तर ते संकट आपल्यापर्यंत येण्याआधीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने टळून जाईल. आपण करत असलेल्या प्रयत्नांना भाग्याची, नशिबाची साथ मिळण्यासाठी तसंच आपलं दुःख, कष्ट, दारिद्र्य दूर होण्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणता प्रभावी उपाय करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी हा उपाय कोणता आहे, कोणत्या सेवा उद्या आपल्याला करायच्या आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये ओम गं गणपतये नमः लिहायला विसरू नका. उद्या संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ आंघोळ आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागाही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि या बाहेरच्या जागेमध्ये थोडंसं हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी आपल्याला शिंपडून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसंच आपलं मुख्य प्रवेशद्वार आणि मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे.
तसंच मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह मांगल्याचं प्रतीक आहे आणि या चिन्हामध्ये चारही बाजूंनी सकारात्मक ऊर्जा ही खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती आहे, ताकद आहे. आणि जेव्हा आपण असं हे चिन्ह आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढू तेव्हा चारही दिशांनी सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक शक्ती ही आपल्या घराकडे खेचली जाईल आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि म्हणून असं हळदीचं स्वस्तिक चिन्ह हे उद्या तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर काढायला विसरू नका. त्याचप्रमाणे थोडंसं कुंकू घेऊन त्यामध्ये गुलाबजल किंवा गोमित्र यापैकी तुमच्याकडे जे असेल ते थोडंसं टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शुभ आणि लाभ हे लिहायचं आहे. जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभ आणि लाभ असं लिहित असतो तर तेव्हा आपल्या घरामध्ये सर्व मंगलकार्यही घडू लागतात. आपल्या घरातलं सर्व वातावरण हे शुभच होतं आणि तसंच यामुळे आपल्या घरामध्ये कुठलंही विघ्न संकट हे येत नाही. आपल्या घरामध्ये कुठलंही संकट विघ्न प्रवेश करण्याआधी ते बाहेरच्या बाहेरच टळून जातात. त्यामुळे असं शुभ लाभ आणि स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर काढलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची आपल्याला स्वच्छ पूजा करून घ्यायची आहे आणि तसंच गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा दुधाने सुद्धा करू शकता. आणि हा अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष हे आपल्याला पठण करायचं आहे आणि जेव्हा आपण फलश्रुती पठण करू तर तेव्हा आपल्याला अभिषेक हा करायचा नाहीये. याप्रमाणे गणपती बाप्पांचा अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ही मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे त्या जागेवर स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष म्हणणं नाही शक्य झालं तर तुम्हाला ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि हे अभिषेक केलेलं तीर्थ आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं चमचा चमचा प्राशन करायला द्यायचं आहे. त्यामध्ये खास करून तर तुमच्या मुलांना हे अभिषेकाचं तीर्थ जरूर प्राशन करायला द्या, कारण यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये खूप प्रगती होईल, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागेल आणि त्यांचा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहील आणि त्यांची बुद्धीही तीक्ष्ण होईल. त्यामुळे असं अभिषेक केलेलं तीर्थ हे तुमच्या मुलांना तुम्ही अवश्य चमचाभर प्यायला द्या. गणपती बाप्पांची मूर्ती त्यांच्या जागेवर देवघरामध्ये स्थापन केल्यानंतर त्यांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची आहे. आणि तसंच यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या सर्व आवडत्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये लाल जास्वंदाचा फूल, 21 दुर्वांची जोडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोदकाचा नैवेद्य हे सर्व आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना धूपदीप हे ओवाळून घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व गणपती बाप्पांची विधीपूर्वक पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी एक महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला असं जाणवत असेल की आधी आपल्या घराची खूप प्रगती होत होती आणि आता कुठेतरी आपली प्रगतीही थांबली आहे, आपल्या घराची प्रगती आता खुंटली आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या घराची पुन्हा नव्याने प्रगती सुरू होण्यासाठी, खुंटलेली प्रगती ही पुन्हा सुरू होण्यासाठी आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला हा प्रभावी उपाय करायचा आहे. असा हा एक दिवा उद्या आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा सकाळी 12च्या आधीच आपल्याला आपल्या घरी लावायचा आहे. त्यामुळेच हा दिवा लावण्यासाठी तुम्ही तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतरच हा दिवा लावला तर अतिशय उत्तम होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याची कणिक बनवायची आहे आणि त्या कणकेपासून चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला दिवा बनवताना चुकूनही मीठ हे टाकायचं नाहीये, त्या उलट हळद टाकायची आहे आणि दुहेरी वातीची एक वात बनवून आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला असा चौमुखी कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्हाला एक पणती घ्यायची आहे आणि तीसुद्धा तुम्हाला चौमुखी लावायची आहे. आणि हा दिवा ठेवण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक चिन्हाला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोरच हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांसमोरच ठेवून हा दिवा आपल्याला तिथेच प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून या दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर देवघरासमोर बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नुसताच उपाय आपल्याला करायचा नाही आहे, तर त्यासोबत सेवासुद्धा करायची आहे. तेव्हाच आपण केलेल्या उपायाचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी गणपती अथर्व शीर्ष हे पठण करायचं आहे आणि तसंच 108 वेळा ओम गं गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करता येत नसेल तर मग तुम्ही ते मोबाईलला लावून श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर संकटनाशन गणेश स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला सकाळीच आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे आणि तेव्हाच या सगळ्या सेवासुद्धा आपल्याला करायच्या आहेत. आणि ही सेवा करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग तुमची कुठलीही अगदी कठीणातली कठीण इच्छा जरी असेल, मुलांसंबंधित असेल, घरासंबंधित असेल किंवा नोकरीसंबंधित किंवा व्यवसायासंबंधित अशी कुठलीही इच्छा तुमची असेल तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना विनंतीसुद्धा करायची आहे. अशी प्रार्थना विनंती जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना कराल तेव्हा गणपती बाप्पा तुमच्यावर येणारे सर्व विघ्न, संकट, दुःख दूर करतील आणि तुमची इच्छा मनोकामनासुद्धा नक्की पूर्ण करतील. आणि असा हा दिवा आपल्याला किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर असा हा दिवा तुम्ही अगदी सकाळीच लावला असेल तर हा दिवा कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जर सकाळी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी हा दिवा लावण्यासाठी वेळ नाही मिळाला तर तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो तर तेव्हा तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि संध्याकाळी जर तुम्ही असा हा दिवा लावणार असाल तर तो दिवा रात्री 12पर्यंत प्रज्वलित राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हा उपाय कोणीही करू शकतं, फक्त सूतक असताना आणि मासिक धर्म असताना तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. असा हा दिवा लावल्यानंतर जास्तीत जास्त वेळ आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहिला पाहिजे. हा दिवा आपण चौमुखी बनवून लावत असल्यामुळे आपल्या घरामध्ये चारही दिशांनी जे येणारं संकट असेल ते टळून जाईल.
आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीला उद्या असा हा दिवा आपण सर्वांनी आपल्या घरामध्ये जरूर प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून पुढच्या नवीन वर्षामध्ये आपल्या घरावर जर कुठलं संकट येणार असेल तर ते आताच टळून जाईल. आणि म्हणूनच असा हा दिवा उद्या संकष्टी चतुर्थीला आपण सर्वांनी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा आपण एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे. असा हा दिवा संकष्टी चतुर्थीला उद्या तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रज्वलित केला तर यामुळे चारही दिशांनी येणारं संकट हे तुमच्या घरावर येणारं संकट हे टळून जाईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या संपूर्ण घराची भरभराट होईल आणि प्रगती होईल. आणि म्हणून असा हा दिवा उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही सर्वांनी आवर्जून लावा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.